काल कामठी पोलीस स्टेशन, जुनी कामठी पोलीस स्टेशन येथे आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन ज्या गाड्या आहेत, त्या ज्या छोट्या गाड्या असतात, गुन्ह्यामधील ज्या गाड्या आहेत त्या दोन्ही नवीन बोलेरो पिकअप वाहन आहे. अशा त्या दोन गाड्यांमध्ये जनावरांची वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून आमच्या डीबी पथकाने सापळा रचला आणि दोन्हीही गाड्या थांबवून जेव्हा पाहणी केली तर त्यामध्ये निर्दयीपणे जनावरांना बांधून त्यांची वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. आम्हाला दाट संशय होता की त्या जनावरांना कत्तलीकरता नेण्यात येत असावं आणि त्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांचे नाव पत्ता प्राप्त केला आणि सदरची माहिती वरिष्ठांना देऊन गुन्हा दाखल केला. त्यांना अटक करण्यात आली आरोपींना. त्या जनावरांना पारडी येथील गोशाळेमध्ये दाखल करण्यात आलं. गुन्ह्यामध्ये वापरलेले दोन्ही वाहनं जप्त करण्यात आले आणि त्यांना आज मान्य कोर्टासमोर हजर केलेलं असता मान्य कोर्टाने त्यांना MCR केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यामध्ये मालमालक कोण आहे आणि त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती याबाबत अधिक तपास सुरू आहे आणि गुन्ह्याचा तपास आमचे डीबी पथकामार्फत सुरू आहे. यामध्ये जवळपास 6 जनावरं होते, प्रत्येकी 20,000 रुपये किंमत त्यांची आणि गाड्या या नवीन आहेत आणि जवळपास 11 लाख रुपयांचा गाडी आणि गोवंश पकडून जवळपास 11 लाख रुपयांचा मुद्देमाल.